नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी विट्यात अर्जांचा पाऊस. तब्बल दोनशे तीस नगरसेवक तर चौदा नगराध्यक्ष पदाचे अर्ज दाखल. शहरातील वातावरणात गारवा असला तरी विट्याच्या राजकारणात मात्र आज दिवसभरात मोठी गरमागरमी पाहायला मिळाली. सकाळी अकरा वाजल्यापासून वेगवेगळ्या चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होत असल्याचे दिसून आले. भाजपचे निष्ठावान म्हणून गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये काम करणाऱ्या ज्येष्ठ नेत्याचा पत्ता कट झाल्याची चर्चा झाली, तर दुसरीकडे विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार केला म्हणून त्याची शिक्षा एबी फॉर्म न देता उमेदवारी डावलली असा आरोप भाजपच्या नेत्याने केला. तर विट्याच्या राजकारणात विकास आघाडीच्या माध्यमातून काम करणाऱ्या गायकवाड कुटुंबियांच्या वतीने अशोक गायकवाड यांचे सुपुत्र अजित गायकवाड व त्यांचे पुतणे सुमित सीताराम गायकवाड यांनी ज्याप्रमाणे पूर्वी निवडणूक लढवली त्याचप्रमाणे आमची सदाशिवराव पाटील यांच्यावर युती कायम आहे आणि पुढेही राहील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढणार असल्याची माहिती देऊन माजी मंत्री विश्वजित कदम, काँग्रेस, महाविकास आघाडी यांनाही जोरदार धक्का दिला. तर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षातर्फे खानापूर तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल नगरसेवक पदासाठीचे बारा तर थेट नगराध्यक्ष पदासाठीचा एक अर्ज दाखल करून युवा नेते पंकज दबडे यांनी आमदार सुहास बाबर व भाजप नेते वैभव पाटील यांनाच आव्हान दिले. विटा नगरपालिकेत चालणारी टक्केवारी व भ्रष्टाचाराचे दुकान बंद करण्यासाठी आणि स्वच्छ कारभारासाठी आम्ही ताकदीने ही निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करून तिसरा पर्याय दिला. तसेच आमचा बराच वेळ स्थानिक भाजपाने घालवला असे म्हणत त्यांच्यावरही ताशेरे ओढले. त्यामुळेच भाजपच्या जिल्हास्तरीय नेतृत्वाने केलेल्या रणनीतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. बघूया आता या सर्वच झालेल्या घडामोडींवर भाजपाचे उत्तर काय येणार. पण विटा पालिकेच्या निवडणुकीत झालेल्या या गोंधळाने भाजपच्या तत्वांचं, मूल्यांचे, विचारांचे मात्र पानिपत झाले याचीच खुमासदार चर्चा सर्वच कार्यकर्त्यांमध्ये दिसून आली. त्याचप्रमाणे दाखल झालेल्या दोनशे तीस नगरसेवक व चौदा नगराध्यक्ष पदाच्या अर्जांपैकी किती अर्ज रिंगणात असणार, कोणते उमेदवार अर्ज माघारी घेणार व कोण कोण उमेदवारी करणार याची चर्चा संपूर्ण पुढील आठवडाभर सुरू असणार आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.